विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, या ठिकाणी साईनाथ माध्यमिक विद्यालय वाघबेट अ, परळी या ठिकाणी उपोषणाला श्रीमती सोमवंशी लता संतराम ह्या बसलेल्या आहेत आणि खरोखर म्हणजे सध्या ह्यांच्या उपोषणाला अ, शासनाने म्हणजे जिल्हाधिकारी मॅडमनं या ठिकाणी स्थगिती देण्यासाठी त्यांना एक आज निवेदन दिलेलं आहे. खरोखर यांचा जी प्रश्न आहे हा प्रश्न मार्गी लावणं गरजेचं होतं, परंतु न लावता सध्या त्यांना अ, नोटीस अ, बजावली आहे की तुम्ही अ, स्थगिती द्या म्हणून. आपण त्यांच्याशी संवाद साधणार. काय तुमच्या उपोषणासाठी म्हणजे कशा पद्धतीने तुमचं उपोषण आणि कशासाठी आहे,
माझी पगार दोन हजार तेरा ते तीन जुलै दोन हजार एकवीस पर्यंत सर्व परस्पर संस्था चालकांनी उचलली आणि पगार कशा पद्धतीने उचलली, कुणाच्या हस्ते उचलली याचे पूर्ण पुरावे नष्ट करण्यासाठी दोन अडीच वर्षाचा कालावधी घेतला.
जवळून घ्या थोडं, व्यवस्थित घ्या.
संबंधित कागदपत्र मी शिक्षण विभागातील खटावकर यांच्याकडे पूर्ण फाईल दाखल केली. त्यातून पळवाटा शोधून पगार देत नाही आणि फक्त समायोजन देतो अशा प्रकारची गुंडगिरी केली आणि शिक्षणाधिकाऱ्यावर राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मी गेल्या पंधरा दिवसापासून चार मार्च पासून उपोषणाला बसले. पंधरावा दिवस आज आहे. कसल्याही प्रकारची ठोस कार्यवाही झाली नाही. उलट एक बिना सहीचं बिना शिक्क्याचं पत्र देऊन आज आचारसंहितेचं निमित्त करून मला उठवण्यात येत आहे. माझे मिस्टर पॅरालिसिसच्या आजाराने त्रस्त आहेत. मी स्वतःच्या पदरचं खाऊन दोन हजार तेरा पासून नोकरी करते आणि राजकीय वर्चस्वामुळं सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करून आज माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. घरभाडं, दुधवाल्याचे पैसे, मुलाचं शिक्षण, नवऱ्याचा आजार या सर्व समस्यांनी मी त्रस्त असताना पंधरा दिवसापासून मी बेमुदत उपोषणास बसले, पण कसल्याही प्रकारचा विचार केला नाही. उलट पळवाट म्हणून आचारसंहिता लागू करून आज अचानकपणे उठवलं आहे. या पॅन्डलचा खर्च आणखी कोण देणार ते सांगावं आणि मला न्याय मिळावा, कारण मी प्रामाणिकपणे काम केलंय. सर्वच कार्यरत शिक्षक माझ्या पाठीमागून आलेले आहेत. सर्व बनावट दुहेरी रेकॉर्ड आहे. जुने काढायचे, नवे घ्यायचे, नवे मागच्या तारखेत दाखवायचे, एकाची पगार उचलायची, एक काम करतोय दुसऱ्याच्या नावानं काढायची. हिंदी या विषयाला तीन शिक्षक आहेत. वृंदावना जाधव विनानुदानित काळात, अनुदानित काळात चाटे गोविंद आणि आता रुपाली फुलारी ओबीसीची घेतली, पण एकमेव मी खुला प्रवर्गातील मराठा शिक्षिका बसत नाही म्हणून आजपर्यंत डावलं. सर्वच माझ्या पाठीमागून आलेले आहेत. विनानुदानित काळातले चार काढले आणि आता अनुदानित काळात सर्व नातेवाईक घेऊन माझी आर्थिक आणि मानसिक छळवणूक काम करून माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
या ठिकाणी तुम्ही जे उपोषणाला बसलात, तुम्ही आज पंधरावा दिवस म्हणताय, मग या अगोदर कुठले कुठले अधिकाऱ्यांनी तुम्हाला भेटी दिल्यात?
जिल्हा परिषद शिक्षण विभागातील सेवक करुणाताई शर्मा यांच्याशिवाय असं प्रत्यक्ष कुणी भेटीला आले नाही. सोशल मीडियावर व्हायरल पत्रकारांनी व्हिडिओ केलेला आहे, प्रत्यक्ष असं कुणीही भेटीला आलेलं नाही. जिल्हाधिकारीही आजपर्यंत आलेले नाहीत किंवा कुठलाही इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयातला कर्मचारी प्रत्यक्ष आला नाही. पत्र घेऊन तेच तेच पत्र घेऊन स्मरणपत्र एक, स्मरणपत्र दोन, स्मरणपत्र तीन असे पत्र घेऊन येतात. आणि आज ऐन वेळेला मला जसं होतं त्या स्थितीत उठवलंय. माझे लाखो रुपये त्यांनी परस्पर उचललेले आहेत.
खरोखर या ठिकाणी अ, सोमवंशी ज्या ताई आहेत, लता संतराम सोमवंशी यांचे अ, लाखो रुपये त्या विद्यालयानं अ, पगार उचललेला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खरोखर या ठिकाणी उपोषण बसल्याच्या नंतर या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा कुठलेही अधिकारी येऊन त्यांना भेट देणं गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी कुठलेही कोणीही अधिकारी या ठिकाणी त्यांच्याकडे विचारपूस किंवा चौकशीसाठी आलेले नाहीत. खरोखर खेदाची बाब आहे. याचाही सर्व अ, वर वरील मंत्रिमंडळ असतील, अ, सर्व शिक्षण अधिकारी असतील यांनी पण दखल घेणं गरजेचं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.